नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. dhananjay मुंडेंना सह आरोपी करा ही भाजपाचीच मागणी. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्यावर झालेल्या अत्याचाराचे फोटो समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. दुसरीकडे या प्रकरणात dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्याने होत होती. अखेर मंगळवारी dhananjay munde यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिला. मुंडेंच्या राजीनाम्यावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलं. तसेच आता मुंडेच्या आमदारकीची राजीनाम्याचीही मागणी केली जात आहे. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही dhananjay mundeबाबत बोलताना मोठा दावा केला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचे नाव आल्याने dhananjay munde हे चांगलेच अडचणीत सापडले. भाजपासह विरोधी पक्षाकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. त्यानंतर dhananjay munde यांनी तब्येतीच्या कारणास्तव राजीनामा देत असल्याचं सांगितलं. dhananjay munde यांचा विधिमंडळ सदस्यपदाचा राजीनामा घ्या अशी मागणी आता सध्या करण्यात येत आहे. तसेच संतोष देशमुख प्रकरणात मुंडेंनाही सहआरोपी करण्यात यावं असं म्हटलं जात आहे. यावर बोलताना जितेंद्र आव्हाड यांनी ही भाजपाचीच मागणी असल्याचं म्हटलं आहे. जेव्हा मुख्यमंत्री फडणवीसांना कळालं की अख्खा महाराष्ट्र अंगावर येतोय तेव्हा त्यांनी त्यांना राजीनाम्यासंदर्भात समजवलं. मला वाटतं दोष राष्ट्रवादी काँग्रेसचा असून त्यांनी आधी हा निर्णय घेणं अपेक्षित होतं. यात मुख्यमंत्र्यांनी आधीच निर्णय घेतला होता हे आता स्पष्ट होत आहे असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. यावेळी आव्हाड यांनी dhananjay munde यांना सहआरोपी करण्याच्या मागणीबाबत प्रश्न विचारला. त्यावर उत्तर देताना ही भाजपाची सुद्धा मागणी असल्याचे आव्हाड असे म्हणाले. dhananjay मुंडेंना सहआरोपी करा ही सगळ्यांचीच मागणी आहे, कारण ज्यातून हे प्रकरण सुरू झालं ते खंडणीचं प्रकरण होतं. dhananjay मुंडेंना सहआरोपी करा ही भाजपाची मागणी आहे. या मागणीसाठी भाजपला आमचे समर्थन आहे असे जितेंद्र आव्हाड म्हणाले. दरम्यान या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे यांची हत्या झाल्याचा दावाही जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. कृष्णा आंधळे जिवंत नाही, त्याची हत्या झालेली आहे असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. बांधवांनो, कृष्णा आंधळेची खरंच हत्या झालेली आहे का? जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या दाव्याबद्दल आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमात नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.